जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सत्ता समीकरणाचा पाया मानल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या आरक्षण सोडतीला सर्व स्तरातून प्रचंड उत्साह व तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. राज्य शासनाच्या विविध विकास योजना प्रत्यक्ष ग्रामीण पातळीवर पोहोचवणाऱ्या या संस्था म्हणजेच मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि त्यापाठोपाठ बारा पंचायत समित्यांच्या आरक्षण सोडती सोमवार तेरा ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य सभागृहात तर प्रत्येक तालुक्यातील पंचायत समितीसाठी स्वतंत्र ठिकाणी पारदर्शक पद्धतीने लॉटरी प्रक्रिया पार पडेल. यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीचे बिगुल वाजणार असून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होत असल्याचे संकेत आहेत. राजकीय पक्षांसह इच्छुक उमेदवार, ग्रामपातळीपासून जिल्हा पातळीपर्यंतचे कार्यकर्ते यांचे लक्ष आता या आरक्षण सोडतीवर खिळले आहे. महिलांसाठी अनुसूचित जाती जमाती, इतर मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी जागांची वाटणी कशी होते यावरच पुढील रणनीती निश्चित होणार आहे. थेट जिल्हा परिषदेतून घेतलेला आढावा प्रतिनिधी राजेंद्र मुकोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरक्षण सोडतीची तयारी पूर्ण झाली असून प्रक्रिया पूर्णपणे संगणकीकृत, पारदर्शक आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसह होणार आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते व जनतेची उपस्थिती असणार आहे. स्थानिक राजकारणात नवा समीकरणाचा खेळ सुरू होणार असल्याने ही सोडत ठरणार आहे अर्ज भरायच्या आधीची पहिली मोठी राजकीय परीक्षा. आता सर्वांचेच लक्ष सोमवारी होणाऱ्या या सोडतीकडे लागले आहे.
नमस्कार, टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत. अ, प्रचंड उत्सुकता शिगेला पोचलेली आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, जी मिनी विधानसभा समिती ती जिल्हा परिषद आणि त्याबरोबर पंचायत समितीची अ, आरक्षणाची सोडत आता सोमवारी तेरा तारखेला होणार आहे. त्यासाठी पुण्याहून वरिष्ठ अधिकारी इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी युद्धपातळीवर जिल्हा आणि त्यानंतर म- बारा अ, तालुक्यामध्ये पंचायत समिती त्या ठिकाणी पंचायत समिती सोडत होणार आहे आणि त्यानंतर खरा अर्थाने अ, आघाडीच्या आणि निवडणुकीला रंगत येणार आहे. महाविकास आघाडी विरुद्ध इंडिया आघाडी असं आणि स्थानिक पातळीच्यावरच्या अ, जोडण्या या सर्व पार्श्वभूमीनं ही मिनी विधानसभेची निवडणूक ही प्रचंड गाजणार आहे. सोमवारी कोल्हापूर जिल्ह्यासह जिल्हा या मुख्यालयासह बारा तालुक्याचंही आरक्षण आम्ही आपल्यापर्यंत ताबडतोब पोहोचवणार आहोत आणि खऱ्या अर्थाने रंगत येणारा या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा अ, अंतिम टप्पा, अंतिम पर्व आता हे आरक्षण सोमवारी झाल्यानंतर घोषित होणार आहे. अ, आणि ह्या अशाच अपडेटसाठी आम्ही आपल्यासाठी पाहत राहा T V next Marathi. धन्यवाद.